नमस्कार, तुमच्याही चेहऱ्यावर open pores म्हणजे छोटे छोटे गड्डे आहेत का? रोमछिद्र आपण ज्याला म्हणतो, हे तुमच्याही चेहऱ्यावर आहेत का? आणि जर ते असेल तर खूप जणांचा असा गैरसमज आहे की चेहऱ्यावरचे open pores जात नाही. हे अगदी चुकीचं आहे. मी आज तुमच्यासाठी सेशन घेऊन आलेली आहे ज्यामध्ये मी तुम्हाला चेहऱ्यावरील ओपन पोर्सवर कुठली वापरायची त्याबद्दलही माहिती देत आहे. ठीक आहे, आपण ओपन पोर्सबद्दल एक थोडीशी माहिती घेऊया. जर तुम्हाला पुरळ झाले आणि ते पुरळ फोडले गेले ना, तर त्याच्यावर म्हणजे त्याचे जे गड्डे असतात ते आपल्या स्किनला पडतात. ठीक आहे, त्याला आपण open pores किंवा चेहऱ्यावरील गड्डे असं म्हणतो. तर याची कारणं भरपूर काही आहेत. जास्त तेलकट गोष्टींपासून दूर राहा. सर्वात पहिली गोष्ट, चेहऱ्याला खूप जास्त तेलकट क्रीम वगैरे लावू नका. खूप चेहऱ्याला व्हॅसलीन किंवा असे जास्त तेल सुटणारे पदार्थ गोष्टी ज्या आहेत त्या लावू नका. आता साठी काय करू शकतात? सर्वप्रथम मी सांगते की open pores जातात, ठीक आहे, तर तुम्ही अगदी निश्चिंत राहा. पण open pores फक्त घरगुतीच उपायांनी जात नाही, तुम्हाला त्याच्यासाठी काही प्रोडक्टही लावावे लागतील. घरगुती अशा काही गोष्टी आहेत ज्याने open pores कमी होतात आणि त्यामध्ये सर्वात प्रथम मी नाव घेणार तर ते म्हणजे मुलतानी माती आणि जेल. ह्या दोन गोष्टींमुळे open pores जातात. आणि सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट, बर्फानी open pores कमी होतात. ठीक आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरून एक तर बर्फ फिरवा, नाहीतर पाण्यामध्ये बर्फाचे काही आईस क्यूब टाका आणि त्याच्यामध्ये तुमचा चेहरा डब करा, काढा, तरीही पोअर्स कमी होतात. तुम्ही लक्ष द्या, एखादं ताणलेलं रबर असेल ते तुम्ही जर बर्फामध्ये ठेवलं तर ते आकुंचन पावते. सेम तशी तुमची स्किन आहे, एका याच्यात होणार नाही. किमान तुम्हाला 8 दिवस हा प्रयोग करून बघायचा आहे. तुम्ही चेहऱ्याला बर्फ लावा, कुठल्या ना कुठल्या स्वरूपे लावा. डायरेक्ट बर्फ लावल्यावर जर काही इचिंग होत असेल तर कॉटनच्या कपड्यामध्ये बर्फ टाका आणि तो चेहऱ्यावरच्या ओपन पोर्सवर लावा आणि तुमचे open pores कमी होणार आहेत. मी जाणार नाही म्हणत आहे. बर्फाने open pores कमी होतात. मुलतानी माती लावल्याने open pores lock होतात. लॉक होतात म्हणजे काय, ते मोठे नाही होत. ठीक आहे, तर मुलतानी माती लावा आणि स्किनवरच्या सुरकुत्या म्हणा किंवा लूज झालेली स्किन टाईट करण्याचं काम करते. तर ओपन पोर्सच्या इथे असलेली जी तुमची स्किन आहे ती थोड्या प्रमाणामध्ये टाईट होते आणि त्याने तुमचे open pores थोडे कमी दिसायला लागतात. ठीक आहे, मेकअप केल्यावर खूप महिलांचा हा प्रॉब्लेम आहे की त्यांचे open pores बरेच मोठे दिसतात. त्याचं कारण असं आहे, मेकअपच्या आधी परफेक्ट मॉइश्चरायझर नाही लावलं तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे पोअर्स आहेत ते जास्त मोठे दिसतात. म्हणून मेकअपच्या आधी प्रायमर लावा, मॉइश्चरायझर लावा आणि जे फाउंडेशन तुम्ही लावणार आहात ते फाउंडेशन प्रायमर बेस असलेलं वापरा, जेणेकरून तुमचे open pores जास्त दिसतात. Open pores जे आहेत ते open pores कमी होणार आहेत. Open pores कमी कशाने होतात ह्याबद्दल जर तुम्हाला प्रोडक्ट नॉलेज हवं असेल तर सर्वात प्रथम तुम्ही एक गोष्ट माहिती करून घ्या, ती म्हणजे ही की तुम्हाला सिरम लावणं गरजेचं आहे.
गरजेचंच आहे. तुम्हाला रात्री झोपताना त्या ओपन पोअर्सवर एका प्रकारची क्रिया होणं गरजेचं आहे, तेव्हा ते ओपन पोअर्स जाणार, डायरेक्ट नाहीसे होणार आहेत. जसं मी तुम्हाला सांगते की बर्फानी कमी होणार, मुलतानी मातीने कमी होणार, पण जर तुम्ही योग्य असं सिरम तुमच्या चेहऱ्याला लावलं तर तुमचे ओपन पोअर्स हे पूर्णपणे नाहीसे होतील. याच्यामध्ये तुम्ही पोअर ते तुम्ही लावू शकताय. जसं तुम्ही फिक्स डर्माकडे जर गेला तर फिक्स डर्माचं पोअर मिनिमाइजचं सिरम याने खूप जणांचे पोअर्स गेलेले आहेत आणि ॲक्च्युली ते खूप चांगल्या पद्धतीने काम करते. जर तुम्ही फिक्स डर्माचं पोअर मिनिमाइज लावलं तर ह्याचे जर मी काही थोडक्यात फायदे तुम्हाला सांगितलं तर त्याचं असं आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट की ते तुम्हाला किमतीला परवडणारं आहे, खूपसं महागसं नाही आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की रेग्युलर रोज रात्री तुम्ही जर ते लावलं तर 40 ते 45 दिवसांमध्ये तुमचे पोअर्स जे आहेत ते पोअर्स जाण्याचे चान्सेस आहेत. अशा काही मार्केटमध्ये क्रीमही अवेलेबल आहेत की ज्या क्रीमने तुमचे पोअर्सही तुम्हाला मिळून जातील की जे तुमच्या पोअर्सला घालवू शकणार आहे. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला नेहमी एक गोष्ट सांगत असते की तुम्ही जेव्हा पण प्रोडक्ट वापरतात तर त्या प्रोडक्टचा डायरेक्ट असर तुम्हाला 8 ते 10 दिवसात नाही दिसत. म्हणजे जर तुम्ही फिक्स डर्माचा सिरम वापरलं, 8 दिवस वापरलं आणि काही महिला मला म्हणतात मॅम फरक काहीच पडत नाही आहे, तुम्हाला किमान 30 दिवस वाट बघायची आहे. 30 दिवस कुठलीही गोष्ट नियमितरित्या केली तर त्याचा असर तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला नक्की झालेला दिसून येणार आहे. तर तुम्ही जर फिक्स डर्माकडे, ज्यांना पण फिक्स डर्माच्या पोअर मिनिमाइज सिरमबद्दल माहिती नसेल त्यांनी मला 775592 पण बऱ्याच पद्धतीने वापरून बघितलेले आहेत. म्हणजे फिक्स डर्माचं मॉइश्चरायझरसुद्धा मी नेहमी सांगते की ते मॉइश्चरायझर खूप चांगलं तुमच्या स्किनला मॉइश्चराईज करते, तुमच्या स्किनला पील खूप छान करते. बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या त्या याच्यामध्ये छान आहे. पिलग्रीममध्ये पण तुम्हाला खूप चांगला ऑप्शन आहे. जर तुम्ही उपटनचा फेस पॅक लावला तर तुमचे पोअर्स थोडे कमी होण्याचे पण चांगले चान्सेस आहेत. तुम्ही अरोमाचे काही फेस पॅक पण तुमच्या चेहऱ्याला लावले तर तुमचे पोअर्स जे आहेत ते मिनिमाइज होतात. फेस शीटबद्दल मी नेहमी सांगत असते, तुमच्या चेहऱ्यावर फेस शीट नेहमी वापरत चला. फेस शीटमुळे पण तुमचे ओपन पोअर्स हे लॉक होत असतात. जर तर हे सेशन त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे कुठल्याही प्रोडक्टबद्दल माहिती हवी असेल तर मला दिलेल्या नंबरवर नक्की मेसेज करा. आणि हां, रोज दुपारी 3 वाजता मी फ्री सेशन्स घेत असते आणि ते अगदी फ्री असतात, ज्यामध्ये मी तुम्हाला तुमच्या समस्यांवर बऱ्याचशा गोष्टींची माहिती देत असते. आणि आजचं सेशन आहे तुमच्या केसांबद्दलचं, की तुमच्याही केसांची वाढ थांबून गेली आहे का आणि तुमचेही केस पातळ झाले का. जर तुमची पण ही समस्या असेल तर दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्रीचे सेशन नक्की अटेंड करा. उद्या आहे हळद मेकअप स्पेशल. उद्या मी हळदीला कसा मेकअप करायचा आहे ह्याबद्दल तुम्हाला ह्याचं प्रॅक्टिकल सेशन करायचं असेल तर नक्की या कोर्सला ॲडमिशन घ्या. याची फी आहे फक्त 99 रुपये. अधिक माहितीसाठी मला कॉल किंवा मेसेज नक्की करा आणि अशाच माहितींसाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.